दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत धार्मिक भावना दुखावणारा आक्षेपार्ह मजकूर व्हॉट्सअॅप स्टेटसवर ठेवणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार मुदसीर अहमद पटेल, राहणार वहूर महाड, यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे मयूर महाडिक, राहणार करंजखोल महाड, यानं बारा सप्टेंबर रोजी व्हॉट्सअॅप स्टेटसवर कुराणसह इस्लाम धर्मातील श्रद्धास्थानांविषयी अश्लाघ्य भाषा वापरून मजकूर पोस्ट केला. या पोस्टमुळे तक्रारदार तसेच स्थानिक समाजातील नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. घटनेची गंभीर दखल घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलिसांनी तातडीनं कारवाई केली. तरुणास ताब्यात घेण्यात आलंय. घटनास्थळी शांतता असून पोलिसांनी सतत गस्त ठेवून कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी घेतली आहे. lokshakti लाईव्हसाठी निलेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.